तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांच्या लेखणीच्या फटकारानं आम्हाला माणूस म्हणून जगायला शिकवलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपले संत गाडगेबाबा असतील, त्याचबरोबर महिलांना शिकवण्याकरता म्हणजे मी म्हणेन की ज्यांनी ज्या देवाला वाहिल्या त्या देवदासी झाल्या आणि ज्यांनी आसारामाला पुजल्या त्या बर्बाद झाल्या आणि ज्यांनी सावित्रीबाईला फुले न जपल्या त्या आज आमच्या स्टेजवर बसलेल्या आणि माझ्या समोर बसलेल्या माझ्या माय बहिणी आज सावित्रीच्या लेकी झाल्या. खरं तर सांगायचं एवढंच की आता परिवर्तन मेळावा आणि या परिवर्तन मेळाव्यामध्ये परिवर्तन काय करायचं, तर आपल्याला सर्वात प्रथम परिवर्तन जे करायचं, कारण जे परिवर्तन झालंय, जे आपल्या आपण करून दाखवलंय ते परिवर्तन काय ते एकदा आपण डोळ्यांनी सर्वांनी बघितलंय. आणि म्हणजेच आणि याच्या अगोदर आपण परिवर्तन करायची गरज काय, कारण जर आपल्या मतदारसंघामध्ये बघायला गेलं तर अनेक समस्या आहेत, अनेक अडचणी आहेत, त्या अडचणी कुठेतरी सुटल्या पाहिजेत. मग सोडल्या कशा जातील तर आपल्याला सर्वात प्रथम परिवर्तन करायला पाहिजे आणि या 2024 ला आपलं परिवर्तन करायचं म्हणजे करायचंच आहे. कारण एक आपण लावलेलं या वडाचं रोपटं आणि या वडाच्या रोपटाच्या पारंब्या सर्व मूळवर आपल्या खोलामध्ये पसरलेलं आहे. मात्र आपल्या समाजकंटकाकडनं कुठेतरी या पारंब्या छाटण्याचा कुठेतरी मध्यंतरी प्रयत्न केला गेला, मात्र तोही त्यांचा आता प्रयत्न संपलेला आहे, कारण त्यांच्याकडे आता दुसरा पर्याय कुठला उरलेला नाहीये. आता त्यांनी सांगितलं की आपलीच माणसं आपल्याला धोका देण्याचा प्रयत्न करतात का, तर आता आमच्या समाजामध्ये बघा, कारण यांची जेव्हा दुकानं बंद करण्याची वेळ आली कुठेतरी आपण बदनाम करण्याचं काम केलं. मात्र मित्रांनो, सत्य कधी लपत नसतं, कारण तिथे ट्रीटमेंट घेत असतात. आज जर कुठे पोलीस अकॅडमीमध्ये बघायला गेलं तर आमच्या समाजाची मुलं तिथे शिक्षण घेत असतात आणि सातत्याने अनेक लोक आज पहिल्यांदा आपण निवडणुकीच्या जिजाऊ संस्था एक उभी राहते, का राहते तर समाजाला खरोखर गरज आहे. याच्या आधी जर विचार करायला गेलं, आता अनेक लोक मध्ये तरी बोलत होती की ते कुठेतरी जिजाऊ संस्था काम करते, मध्ये इलेक्शनसाठी हे ते करते, याच्यामध्ये मध्ये सर्वांचे अनेक तर्क वितर्क होते. मात्र मित्रांनो, मी एकच सांगेन की एवढ्या वर्ष जिजाऊने काम केलं त्यावेळेला केव्हा कुठे मागितलं का काय, त्यावेळेला अनेक आता मागच्याच काळामध्ये बघितलं तर आमच्या समाज कंटकाकडनं म्हणजे बदनाम करण्याचा प्रयत्न केला. त्या लेखांना मी एवढंच सांगेन की जर ग्रामपंचायत सरपंच बघायला गेलं तर आदिवासी आहे, पंचायत समितीचा सभापती कोण आहे, आदिवासी आहे, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण आहे, आदिवासी आहे. मग सर्व राजकारणामध्ये जर आदिवासी समाजाचे लोक आहेत, आमदार सुद्धा आदिवासी आहेत, मग यांना खुपतंय कुठं? कारण त्यांनी बघितलं मध्यंतरी की बाबा नाही रे की या पेसाला विरोध केला, असं केलं तसं केलं, मात्र कुठल्याही प्रकारे आपण त्याला विरोध न करता या समाजामध्ये समाज कसा पुढे जाईल याचा अत्यंत प्रामाणिकपणे म्हणजे 8 CBSE school काढणे म्हणजे ऐरागैराचं काम नाही. एखाद्या जरी बापाला सांगितलं ना की 8 मुलं शिकवलं तर शक्यच नाही गोष्ट, तर आपण 8 CBSE school निर्माण केला. 130 बेडचं हॉस्पिटल आहे. आज आमच्या वाड्यामध्ये मी सातत्याने जेव्हा जेव्हा बोलत असतो त्यावेळेला बोलतो की 3 आमदार आणि 1 खासदार म्हणजे 3 बाप आणि पोरगं उपाशी अशी वाडा तालुक्याची अवस्था आहे. कारण वाडा तालुक्याचं जर आपलं सरकारी हॉस्पिटल बघितलं आणि आपण जर हॉस्पिटल बघितलं तर नक्कीच जमीन आसमानाचा फरक आहे. या पद्धतीने आपण म्हणजे एक विजन काय, आपण परिवर्तन करणं का गरज आहे, तर आपण जो विजन आहे म्हणजे जिथनं आपले विचार संपतात ना तिथनं आपणचे विचार चालू होतात. हे आपण जो विजन आहे म्हणजे आपण आयुष्यामध्ये कधी विचार केला होता का की आपण UPSC MPSC academy डोक्यात कधी विचार आला नाही, किंवा एखाद्या संघटनेच्या सुद्धा डोक्यामध्ये हा विचार आला नाही का? तर आपल्या पडलेल्या या रस्त्यावर संघटना काय म्हणतात, तुम्ही मोर्चाला या. आपण अजून कधी सांगितलं नाही का तुम्ही मोर्चाला या. आपण फक्त एवढं सांगतात की तुम्ही शिक्षणाला जा, शिक्षण घ्यायला या. आपल्या जिजाऊ नगरीमध्ये तुम्हाला तुमची दारं खुली आहेत. अनेक संघटना म्हणतायत की बाबा रे तुम्ही इथे एक भट्टीवर कामाला जा, तुम्हाला जेवण पाठवतो, तुम्हाला ह्या सुविधा उपलब्ध करतो. आता निघलेत मिळत नाही अनेक उंदीर की तुम्ही वीज भट्टीवर जा, तुम्हाला जेवण पाठवतो, तुम्हाला वेट बिगारीचा कायदा आणतो, हे करतो ते करतो. अरे जर तुमच्या तेवढी धमक आहे ना तर तुम्ही फक्त आमच्या समाजात एवढं करून सांगा की तुम्ही शिक्षण घ्या, तुम्ही शाळेमध्ये जा. का? तर त्यांना माहितीये ही जर मुलं जर शिकली सवरली तर आपल्यासारख्या या मोर्चाला किंवा जेव्हा जेव्हा आपण सांगू की बाबा याला बदनाम करा, याच्या घरावर दगड मारा, तरी शिकलेली मुलं कधीच हे काम करणार नाही. त्यांना हे भविष्य कळलंय. त्यामुळे आपल्याला हे परिवर्तन करायचंय. आपण परिवर्तन मेला भरवलं ना, मग आपल्याला हे परिवर्तन करायचंय. यासारख्या बुद्धिजीवी लोक आहेत त्यांना यांच्या पदावर खाली खेचायचंय आणि एखाद्याचा दृष्टिकोन, त्याचा विचार आहे, ज्याच्याकडे विचार आहे की आपल्याला जो आपला हा मतदारसंघ असेल किंवा महाराष्ट्र कसा घडवायचा आहे, ज्याच्याकडे जी क्षमता आहे त्या माणसाला आज आपण त्या पदावर बसवलं पाहिजे आणि नक्कीच आपल्या आपणला हे दिल्लीपर्यंत नेलंच पाहिजे. मी जाता जाता एवढंच सांगेन की अनेक या आपल्या भागामध्ये चर्चा जरी असल्या तरी मी मित्रांनो जाता जाता एवढंच सांगेन की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. धन्यवाद.
नक्कीच आपल्यालाच आपल्या माणसांसोबत संघर्ष उभा करावा लागतो जेव्हा आपलीच माणसं आपल्यासाठी काहीच करत नाही, कारण की ही सगळी तळमळ त्यांनी व्यक्त केली.